नमस्कार करतो. अं, Nashik Paralysis Centreचे सगळ्या कर्मचाऱ्यांना नमस्कार आणि डॉक्टर सरांनाही नमस्कार. मी सुनील साबळे, ऑर्डनन्स फॅक्टरी वरणगावतून दोन नऊला इथे आलो. बेडवर आलो, टोटल ॲम्ब्युलन्समध्ये आलो. मला चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, सगळ्या गोष्टी माझ्या बेडवर होत्या. मला इथे येऊन वीसच दिवस झाले. वीस दिवसामध्ये माझा जो आजार आहे जी बी एस नावाचा, तो आजार मलाही मी पहिल्या वेळेस त्या आजाराचं नाव ऐकलं आहे, जी बी एस आजार आहे. त्या जी बी एस आजारामुळे मी खूप खूप एक प्रकारे म्हणजे लाचार पद्धतीत होतो. मग इथे वीस दिवसामध्ये मला ज्या पद्धतीची ट्रीटमेंट, physiotherapy म्हणा, तुमच्या ॲक्युप्रेशर म्हणा, मसाज म्हणा, डॉक्टरांचं गायडन्स म्हणा, या गोष्टीपासून मला ज्या पद्धतीचा फायदा झाला आहे, मी आज एक व्यक्तीचा हात धरून सपोर्ट म्हणून चालू शकतोय. मग जी बी एस आजार हा इथे तिकडे न जाता, कुठल्या दुसऱ्या प्रकारचे डॉक्टर किंवा इथे न जाता प्या-, याला, अं, काय म्हणतात आपण, अं, एक प्रकारची physiotherapy, जे, अं, physiotherapy असते, मसाज असते, ह्याच आज-, ह्याच पद्धतीने हा आजार बरा होऊ शकतो. या जी बी एस आजाराला घाबरू नका किंवा वेगळ्या प्रकारचे डोक्यात विचार आणू नका. हा जी बी एस आजार एक दिवस, एक महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात शंभर टक्के रिपेअर होणार. तर सर हे स्वतः पेशंट होते, हे स्वतः स्वतःच्या मेहनतने रिपेअर झाले, इथे शंभर टक्के बरे झाले. आज ते स्वतःची बाईक, फोर व्हीलर सगळं चालवू शकतात. मी जेव्हा आलो तेव्हा तर मी अक्षरशः सुसाईड करण्याची तयारी होती, सांगा माझी कंडिशन अशी होती. पण या सरांनी माझं मनोबल वाढवलं आणि आज गायकवाड सरांनी माझं मनोबल वाढवलं आणि मी आज या स्टेपवर आहे की मी तुमच्याशी इतक्या कडक आवाजात बोलू शकतो. मी मनापासून आभार तर भूषण गायकवाड सरांचे आभार मानतो की त्यांनी मला इतकं, अ, प्रोग्रेस केलं आणि मनोबल वाढवले. धन्यवाद सर.